पाणीपुरी म्हटलं की अगदी सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं. मस्त अशा टम्म फुगलेल्या पाणीपुरीच्या पुऱ्या, त्यानंतर गरमागरम रगडा आणि एकदम मस्त चटपटीत असं तिखट आंबट गोड पाणी. मस्त असा रगडा आणि तोंडाला चव आणणारं चटपटीत असा आंबट गोड पाणी कसं बनवलं आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेल्या छान छान सोप्या रेसिपी तुम्हाला सहज पाहता येतील. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूयात. तर सगळ्यात अगोदर रगडा बनवण्याची तयारी करते. तर इथे पहा, चणे मी रात्रभर पाण्यात भिजवले होते. चणे आणि वाटाणे दोन्ही मिक्स भिजत घातलेलं आहे. दोन पद्धतीचे चणे असतात पहा, पांढरे चणेसुद्धा असतात. तर माझ्याकडे लाल चणे होते, ते भिजत घातलेत मी. तर आता हे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी कुकरमध्ये चणे घेतलेत. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी घालते आणि पाण्याचं प्रमाण बघा, जास्त पाणी नाही घालायचं, चणे चांगले शिजतील तेवढंच पाणी घालायचं आहे. यामध्ये थोडीशी हळद घातली. हळदीमुळे कलर छान येतो, त्यासाठी हळद नक्की घालायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. दोन बटाटे त्याची साल काढून अशा फोडी केलेत आणि ह्या फोडीसुद्धा यामध्ये घालायचेत. आता याच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत हे चांगलं शिजून द्यायचं आहे. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत पुढची तयारी करून घ्यायचे. तर इथं आंबट गोड पाणी बनवण्यासाठी मी इथं चिंच घेतली आहे. जेवढी चिंच घेतली आहे त्याच्या दुपटीने गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. आणि बघा, पाणीपुरी म्हटलं की आंबट गोड पाण्याशिवाय टेस्टच नाही. इथे एक कपभर पाणी घालायचं आहे आता आणि हे गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवते. तर आता तिखट पाणी बनवायचं आहे, त्यासाठी मी पुदिना घेतला आहे आणि इथे एक प्लेटभर कोथिंबीर घेतलेली आहे. तर जेवढी पुदिन्याची पानं आपण घेतो त्याच्या दुपटीने कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर आलं घेतलेलं आहे, तर आलं अगोदर बारीक कट करून घेते. आलं घातल्यामुळे खूप छान असा स्वाद येतो, त्यामुळे आलं हे घालायचं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या एक पाच सात घेतलेत, तर मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता पुदिना आणि कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं हे बारीक करून घ्यायचं आहे आणि वाटताना थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. तर पाणी घालून हे चांगलं बारीक पेस्ट याची बनवायची. तर एकदम बारीक पेस्ट बनवलेली आहे बघा. तर यामध्ये पाणी घालून आता हे अगोदर गाळून घ्यायचं आहे. कोथिंबीरच्या काड्या वगैरे असतात, त्यामुळे हे गाळून घेतलं म्हणजे एकदम असं निव्वळ असं पाणी खाली पडतं बघा आणि वरती असा चोथा राहतो. तर अजून थोडंसं पाणी घालून हे चांगलं असं गाळून घ्यायचं आहे. तर इथं चाळणीत दिसत असेल बघा, थोडासा चोथा वरती राहिलेला आहे. या चोथ्याचा सुद्धा पुढे रेसिपीमध्ये यूज करायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
तर एकदम चटपटीत असं पाणी बनवायचं आहे. त्यासाठी इथे बघा एक चमचाभर मी पाणीपुरीचा मसाला घेते. पाणीपुरीचा मसाला घातला ना मग जास्त काही दुसऱ्या मसाल्याची गरज नसते. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. अगदी पटकन मस्त असं चटपटीत तिखट पाणी तयार झाले. तर आता आंबट गोड पाणी बनवायचं आहे. त्यासाठी मी चिंच आणि गूळ उकळत ठेवलं होतं. याचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीनुसार घ्या. तर हे छान असं उकळलेलं आहे. तर आता यातली चिंच काढून घ्यायची. चिंच जरासे थंड झाले की हे बारीक करून घ्यायचे आणि हे जे पाणी आहे ते मी गाळून घेतलेलं आहे बघा. तर चिंचसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घेतली. तर आता त्यानंतर हे पाणी मिक्स करून नंतर अजून एकदा हे गाळून घ्यायचे. एकदम साधी पद्धत आहे आणि झटपट होते बघा. तर चिंच गाळून घेतली आता आणि हे जे पाणी आहे आंबट गोड त्यामध्ये एक चमचाभर चाट मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि अगदी पटकन असं आंबट गोड पाणी तयार झाले. तर आता रगडा बनवण्यासाठी बघा तोपर्यंत इथे बटाटे, वाटाणे आणि चणे चांगले शिजलेले आहेत. तर हे थोडेसे असे बारीक करायचे, जास्त पण एकदम बारीक नाही करायचे. बटाटे घातल्यामुळे रगडा असा एकदम चांगला मिळून येतो, जास्त असा पातळ पण होत नाही आणि एक दाटसरपणा येतो त्याला. त्यामुळे बटाटे हे नक्की घालायचे. हे बघा असं थोडंसं मी बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये एक चमचाभर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घातली, नंतर थोडेसे जिरे घातले, त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा. तर एक कांदा बारीक असं चिरून घेतला होता. या अगोदरसुद्धा पाणीपुरीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि त्यामध्ये पुऱ्या ज्या बनवल्या होत्या त्या घरच्या घरी मी बनवल्या होत्या. तर तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. कांदा थोडासा लालसर कलर होईपर्यंत परतून घेतला आहे. तिखट पाणी बनवलं होतं, त्याचं जे गाळून घेतल्यानंतरचा वरचा जो चोथा राहिला होता तो यामध्ये घातलेला आहे मी. तिखट पाणी बनवताना कोथिंबीर, पुदिना, आलं घातलं होतं. यामध्ये सुद्धा भरपूर पौष्टिक घटक असतात, म्हणून हे फेकून न देता रगडा बनवताना याचा उपयोग केलेला आहे मी. थोडीशी हळद घातली आणि आता हे रगड्यासाठी जे आपण बनवलं होतं ते मिक्स करायचं यामध्ये. थोडंसं परतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा हे चांगलं परतून घ्यायचं आहे, कारण हे बघा जरासं पातळ वाटते, घट्ट होईपर्यंत चांगलं हे मिक्स करायचं आहे. जरासं घट्ट झालेलं आहे. तर आपला रगडा तयार झाला आहे, कारण आता जसं जसं थंड होईल तसं हे अजून घट्ट होतं, त्यामुळे आता गॅस मी बंद केलेला आहे आणि एका भांड्यामध्ये काढून घेते.
थोडंसं थंड झाल्यानंतर बघा अजून घट्ट झालं हे, तर मस्त असा आपला रगडा तयार झालेला आहे. यावरती वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घालते. पाणीपुरीसाठी लागणारं तिखट आंबट गोड पाणी, त्यानंतर रगडा आपला तयार झालेला आहे. आता गरमागरम पुऱ्या तळायचेत, तर त्यासाठी बघा एक असं रेडीमेड मी पॅकेट आणलं होतं पुरीचं, तर हे कोणत्याही दुकानात अवेलेबल असतं. तर आता तेलसुद्धा चांगलं गरम झालेलं आहे आणि तर आता पटापट पुऱ्या तळून घेते. आणि या अगोदर बघा जी पाणीपुरीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली होती त्यामध्ये मी घरी पीठ मळून पुऱ्या बनवल्या होत्या आणि खरंच खूप छान झाल्या होत्या. तशासुद्धा तुम्ही करू शकता किंवा अगदीच घाई असेल, घाई गडबडीच्या वेळेस असं पुरीचं पॅकेट आणून घरच्या घरी पुऱ्या तुम्ही तळू शकता. तर मस्त अशा एकदम टम फुगतात पुऱ्या, खरंच खूप छान होतात. पुऱ्याचं एक छोटंसं अठरा रुपयाचं पॅकेट आणलं होतं, त्यामध्ये दोन मोठ्या प्लेट भरून पुऱ्या झालेत. अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि कधी पण आपलं मन झालं म्हणजे खाण्याची इच्छा झाली की आपण घरच्या घरीसुद्धा अशा पद्धतीने चटपटीत अशी पाणीपुरी बनवू शकतो. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. तर मस्त अशी टम्म फुगलेली पाणीपुरी, त्यामध्ये रगडा आणि वरून तिखट आंबट गोड पाणी, कच्ची कोथिंबीर किंवा कांदा आवडत असेल तर घाला आणि थोडीशी शेव किंवा फरसाणा. कशी वाटली मग आजची रेसिपी? आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि हो, तुम्हाला पाणीपुरी आवडते का ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. मग अशाच नवीन नवीन छान छान जुन्या पारंपरिक अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज जर पाहायच्या असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन पौष्टिक चटपटीत बनवून खात राहा. धन्यवाद.